आमच्या मागण्या यंत्रमागधारक एकजुटीचा, यंत्रमागधारक एकजुटीचा. आमच्या मागण्या ताबडतोब लाईट बिल.
ಸಂಘಕ್ಕೆ, ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ನೇಕಾರ ಸೇವಾ ಸಂಘಕ್ಕೆ, ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ, ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ. ಗಾಂಧಿ ನಿನ್ನ ನಾಡಿನಲ್ಲಿ, ಗಾಂಧಿ ನಿನ್ನ ನಾಡಿನಲ್ಲಿ, ಗಾಂಧಿ ನಿನ್ನ ನಾಡಿನಲ್ಲಿ. ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ನೇಕಾರ ಸೇವಾ ಸಂಘಕ್ಕೆ, ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ನೇಕಾರ ಸೇವಾ ಸಂಘಕ್ಕೆ.
ಒಂದಾಗಿ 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 ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಮುಂದಾಗಿ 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 ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಮುಂದಾಗಿ. ಬೇಕೇ ಬೇಕು, ನ್ಯಾಯ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು, ನ್ಯಾಯ ಬೇಕು.
राष्ट्रीय विणकर सेवा संघ यांच्या वतीनं बेळगाव जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी निपाणी आणि चिक्कोडी तालुक्यातील सर्व यंत्रमागधारक तसेच बेळगावातील सर्व यंत्रमागधारक मोठ्या संख्येने इथं आम्ही आलेलो आहे. गेल्या 4 महिन्यापासून पॉवरलूम यंत्रमागाच्या व्यवसायासाठी जे लाईट बिलाचा मूळ मुद्दा होता आलेला आहे, दुप्पट लाईट बिल वाढवलेला आहे. त्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जवळजवळ 3 ते 4 वेळा आम्ही बेंगलोर निवासस्थानी भेटलेला आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी 10 HP पर्यंत पूर्ण संपूर्ण फ्री असं बिलाची घोषणा केलेली आहे. पण गेल्या 4 महिन्यामध्ये अद्यापही त्याचा GR आलेला नसून यंत्रमाग कारखानदारांचं पुढं दिवाळी व दसऱ्याचं मोठा सण आल्यापासून आर्थिक संकट मोठं आलेलं आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं 10 HPची घोषणा केलेली आहे त्याच पद्धतीनं जे मागील 4 महिन्याचं सुद्धा बिल आहे ते थकीत, ते सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी टोटल राज्यामध्ये जर हिशोब केला तर 8 कोटी रुपयेपर्यंत बिल आहे. हे बिल सुद्धा पूर्ण संपूर्ण माफ करून राज्यातल्या यंत्रमाग व्यवसायाला एक चांगला दिलासा द्यावा यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय आणि टेक्स्टाईल जवळ इलाके ऑफिसला आम्ही निवेदन देण्यासाठी आम्ही आज यंत्रमागधारक आलेला आहे. अर्जुन कुंभार, Manakapur Power Loom assocation अध्यक्ष.